नमस्कार मित्रो, उत्तर प्रदेशमध्ये मतदार याद्यांची विशेष सखोल फेरतपासणी करण्यात आली, म्हणजे SIR. प्रसिद्ध करण्यात आलेल्या मतदार यादीच्या मसुद्यात 2 कोटी 89 लाख मतदारांना वगळले आहे एकट्या उत्तर प्रदेशमध्ये. तेव्हा मतदारांची एकूण संख्या आता 12 कोटी 55 लाख झाली आहे आणि याची अंतिम यादी 6 मार्चमध्ये होणार. आता हे मतदार कसे कमी झाले? मतदारांचे झालेले मृत्यू, कायमस्वरूपी झालेले स्थलांतर आणि एकाहून अधिक वेळा झालेल्या नोंदणीमुळे हे नावे काढून टाकण्यात आलेले आहे. म्हणजे आता तुम्ही नीट लक्षात घ्या की एकट्या उत्तर प्रदेशमधून जर 2 कोटी 89 लाख लोक कमी होत असतील तर भारतात मग किती लोक कमी होतील, म्हणजे मतदार किती कमी होतील? खरं तर एका विद्वान व्यक्तीने 4 दिवसापूर्वी एका व्हिडिओमध्ये असं सांगितलं होतं, कमीत कमी 15 ते 18 कोटी लोक कमी होतील. कमी होतील म्हणजे लोकसंख्या कमी होणार नाही. जे मतदारमध्ये जे वेगवेगळ्या प्रकारे लोकांनी नावं घुसडली आहेत, त्यात जो UPमध्ये मतदार आहे तो मुंबईमध्ये मतदार आहे, जो मुंबईमध्ये मतदार आहे तो नागपूरमध्ये मतदार आहे. म्हणजे एका शहरामधला मतदार दुसऱ्या शहरात बी अजून मतदान करतो, त्याचं नाव दोन ठिकाणी आहे. किंवा काही व्यक्ती मयत झालेले आहेत, त्यांचं नाव त्या ठिकाणी अजून आहे. आणि स्थलांतर केलेले लोक तर आहेतच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्थलांतर केलेले लोक आणि एका ठिकाणून आणि दोन ठिकाणी ज्यांनी मतदार यादीत नाव नोंदवून केलेले आहे, असे पूर्ण भारतभरचे 10, 15 ते 18 कोटी लोक जर कमी झाले तर किती सुटसुटीतपणा येईल आणि जी अराजकता आहे, जे भोंगळपणा आहे, जो ओंगळ हा कारभार चालू आहे त्याला एक स्वरूप येईल. कारण मेलेल्या व्यक्तीच्या नावाने कोणतरी मतदान करायचं किंवा एकाचा भाऊ मुंबईला आहे त्याच्या नावाने दिल्लीमध्ये दुसराच व्यक्ती मतदान करत असे, हे सगळं थांबवलं जाईल. आणि विशेष म्हणजे याच्यात जे परकीय नागरिक आहेत, जे रोहिंग्या मुसलमान किंवा बांगलादेशी मुसलमान वेगवेगळ्या राज्यामध्ये घुसलेले आहेत, त्यांचं अजून नाव आलेलं नाही. ते सर्वाधिक नाव पश्चिम बंगाल आणि आसाम ह्या परिसरात सापडण्याची शक्यता आहे. तेही काम चालू आहे. तिथलेही लोक कमी जास्त एखादा कोटीच्या वरती हे घुसलेले लोक नक्की कमी होतील. त्यांना त्यांच्या देशात जावं लागेल किंवा त्यांचं मतदार यादीमधून नाव निघेल आणि मग त्यांना मतदान करण्याचा अधिकार राहणार नाही. तेव्हा ही जी सखोल मतदार याद्यांची फेर तपासणी चालू आहे, ती फार महत्त्वाची. बाकीचे पक्ष किंवा विरोधी पक्ष ममतासारखे, समाजवादीसारखे, काँग्रेससारखे किती ओरड करत असतील तर निवडणूक आयोगाने हे काम फार चोख केलं, त्यासाठी निवडणूक आयोगाला धन्यवाद द्यावा लागेल. ह्या ठिकाणी बी राऊत, त्यानंतर समाजवादी, वेगवेगळ्या पक्षांची लोक यांनी मोठ्या प्रमाणात निवडणूक आयोगावर टीका केली, पण त्या टीकेला काही अर्थ नाही, कारण यांना ही भीती होती की हे जे वाढीव मतदार आहेत हे आपल्याला मतदान करतात, पण असं काही नसतं. फार झालं तर असं म्हणता येईल की मुस्लिम मतदार आणि त्याच्यातला रोहिंगा आणि बांगलादेशचा घुसखोर हा मात्र नक्की काँग्रेस आणि पश्चिम बंगालच्या ममता दिदीला मतदान करत होता, तेव्हा त्यांचं मात्र मोठं नुकसान होईल, म्हणूनच त्यांची ही ओरड चालू आहे. पण हा देश वाचवायचा असेल, देशात योग्य ते निवडणूक वातावरण तयार ठेवायचं असेल आणि मतदान याद्या चोख ठेवायचं असेल, ते करणं गरजेचं होतं आणि ते काम निवडणूक आयोग चोख बजावत आहे. त्याबद्दल भारत सरकार आणि निवडणूक आयोग दोघंही उत्तम प्रकारे काम करत असल्यामुळे दोघांनासुद्धा धन्यवाद द्यावा लागतील. नमस्कार.